बकऱ्याचं मटण कसं केलं बघा, सांगा. हे बघा बकऱ्याचं मटण कसं केलं. हे बघा बकऱ्याचं मटण बघा, बघा कसं केलं, सांगा मला कमेंट करून, कमेंट करून सांगा. बघा तरी बा तरी बघा कशी आहे. हे बघा कसं केलं. आणि हे चपात्या, हे चपात्या चपात्या बघा कशा मऊसूत करते एकदम. बघा कशा आहेत. हे बघा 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 कशा आहेत, एकदम छान मऊसूत चपाती. हे बघा कशी होते, आहे का, आहे का. फक्त जरा जाड करते कारण संध्याकाळी नरम राहतात म्हणून, नरम राहतात म्हणून. हे बघा याच्यात तेल घेत असते, याच्यात पीठ घेत असते. आणि ही चपाती माझ्यासाठी जाडीवाली चपाती साधी करत असते. आणि मटण आणि याच्यामध्ये भात केला. हे बघा भात, भात केला. आता या तुम्ही जेवायला, जेवायला या. आता कसं केलं तर सांगा, कमेंटमध्ये सांगा आणि सपोर्ट करा, लाईक कमेंट करा. खूप छान स्वयंपाक करते मी, साधा सिंपल, खूप म्हणजे खूपच छान. बघा कशी करते, साधा सिंपल करते. हे जाडी चपाती करते माझ्यासाठी असते साधी. चपात्या कशा केल्या, भात आणि हे मेथी खायला काढायची आहे हे.